जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी ताडकळस सर्कलमधून डॉक्टर भारत नांदुरे यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह तहसील कार्यालय पूर्णा येथे आपला अर्ज दाखल केला. यावेळी समर्थक, कार्यकर्ते व नागरिकांची मोठी उपस्थिती होती. डॉक्टर नांदुरे यांनी भाजप तसेच अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला असून सर्कलच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. अर्ज दाखल केल्यानंतर झालेल्या घोषणाबाजीमुळे ताडकळस सर्कलमधील राजकीय वातावरण तापल्याचं दिसून आलंय. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.
मी डॉक्टर भारत नांदुरे ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. मी भारतीय जनता पार्टी बी जे पीमधून फॉर्म भरण्यासाठी गेली अनेक दिवस झालं मी ताडकळस परिसरामध्ये काम करत आहे. जेव्हापासून सु हे राखीव सुटलेलं आहे, गेली पाच वर्षापासून मी आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत आहे. या मागील काही महिन्यामध्ये सतरा गावामध्ये माझे शिबिर झालेले आहेत. आतापर्यंत मी आठ हजार सहाशे पन्नास लोकांची तपासणी करून त्यांना वैद्यकीय सेवासुद्धा दिलेली आहे. पक्षातील सर्व प्रमुख नेत्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर तुम्ही काम करा आणि मी काम केलं आहे, परंतु कालपासून माझा संपर्क होत नाही, नेमकं कळत नाही. तर मी आता भारतीय जनता पार्टीचा आणि एक अपक्ष असा दोन्ही फॉर्म भरलेला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या पक्षातील नेत्यालाही सांगू शकतो, भारतीय जनता पार्टीसारख्या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये पण आपण प्रेस कॉन्फरन्स न घेतल्यामुळं किंवा उमेदवारी जाहीर न केल्यामुळं किंवा लोकांपर्यंत न कळल्यामुळं आमच्यामध्ये प्रचंड संभ्रमावस्था झालेली आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये रात्री दोनपर्यंतही हे जे जाहीर झाले नसल्यामुळे अडचणी आलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मला मिळेल आणि मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीवरच ही निवडणूक लढवणार आहे. आता मी फॉर्म भरण्यासाठी इथं आलेलो आहे.
विकास कामे बरेच रखडलेली आहेत.
मी आपल्या ताडकळस परिसरातील जे सतरा गाव आहेत, ज्याच्यामध्ये ताडकळस, फुरकळस, खडाळा, माखणी, सिरकळस, बलसा, तामकळस, खांबेगाव, महातपुरी, सुकी, गणपूर, ममदापूर, कानेगाव, फुकटगाव हे इत्यादी गाव आहेत. आमच्या ताडकळस परिसरामध्ये सर्कलमध्ये रस्त्याची समस्या आहे. कानेगाव, फुकटगाव जाता येणार नाही. जर एखादी महिला जर गरोदर असेल, प्रेग्नंट असेल आणि जर तिला जर कळा येत असतील, आपण म्हणतो अडलेली महिला, तर या लोकांनी करून दाखव, त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन दाखव, शक्य होणार नाही. जर एखाद्या माणसाला जर हार्ट अटॅक आला तर त्याने गावात जीव सोडलेला परवडते, परंतु ॲम्ब्युलन्समधून त्या रस्त्यामधून त्या रस्त्यावरून गाडी ते चालवू शकत नाही, एवढे खड्डे आहेत. माझी प्रामुख्याने दोन तीन गोष्टीसाठी मी या निवडणुकीसाठी उभा आहे. मला आरोग्य क्षेत्रामध्ये मी डॉक्टर आहे, माझं एम बी बी एस झालेलं आहे, मी प्रॅक्टिस करतो, परभणीला हॉस्पिटल आहे, ताडकळसला माझं हॉस्पिटल आहे. मला आरोग्य सेवा आपल्या दारी हा उपक्रम राबवायचा आहे. एक रुपयामध्ये लोकांना एक वर्षभर सेवा मी देणार आहे.
एक रुपयामध्ये डॉक्टरची कोणतीही फीस लागणार नाही यासाठी मी उभा आहे. मी उभा आहे ज्या परिवारातून आलोय, मी अत्यंत गरीब परिवारातून आलो. माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतात काम करतात. माझा पारंपरिक व्यवसाय चर्मकार कुटुंबातला मी आहे. ज्या गरिबीतून मी आलोय, ज्या परिस्थितीतून मी आलोय, ज्या हालापेष्टा माझ्या झाल्यात त्या हालापेष्टा आपल्या परिसरातील विद्यार्थ्याच्या होऊ नये. शैक्षणिक उद्धारासाठी, शैक्षणिक परिवर्तनासाठी मी उभा आहे. आणि ताडकसला मी शैक्षणिक हब तयार करल. ताडकसमध्ये D Ed, B Ed, polytechnic, I T I college, government medical college अशा कॉलेज आणण्यासाठी मी काम करत आहे. त्याचबरोबर ताडकळस परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न होते. ते सोयाबीन बाहेरगावी जाते, प्रोसेसिंग होऊन आपल्याला तेल येते, सोयावड्या येतात, आपली पोरं शिकून बाहेरगावी जातात. तर माझं मोठ्या मोठ्या कंपन्यांसोबत मी चर्चा करल आणि ताडकळस येथे एक इंडस्ट्रियल हब करण्याचं हे स्वप्न उराशी बाळगून आपल्या तरुणांना आपल्या जिल्ह्यात, आपल्या ताडकळस परिसरात रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी उभा आहे. तर मी मायबाप जनतेला मी शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, भौतिक विकासासाठी मी उभा आहे. आणि बघू शकता तुम्ही, हजारो तरुण आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, जन जन की है यही पुकार, जन जन की है यही पुकार.
या माध्यमातून मी माझ्या पक्षाच्या सर्व नेत्यांना नम्र विनंती करत आहे की आज हे हजारो तरुण आहेत, कृपया आपण मला आपली उमेदवारी द्यावी आणि निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. आणि त्याचबरोबर मी मायबाप जनतेला हे विनंती करत आहे, जर समजा पक्षाने जर उमेदवारी जर नाही दिली तर कृपया आपण मला साथ द्यावी, आपलं मतदान स्वरूपी आशीर्वाद माझ्याशी माझ्या पाठीशी द्यावा. आणि हे जे हजारो तरुण आहेत यांच्या ज्या आशा अपेक्षा भंग झाल्या, आमचं कोणा पक्षाला कोणत्या ह्या व्यक्तीला विरोध नव्हता, परंतु आमच्या पक्षातील, मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, आमच्या पक्षातील कुठल्याही कार्यकर्त्याला उमेदवारी भेटली असती, आमचा एक सर्वांनी एक विचार झाला होता. आदरणीय आमचे घोडके साहेब आहेत, डोरनरपल्ले साहेब आहेत, मोरताटे साहेब आहेत, आमच्या चौघापैकी कोण्याही पक्षातील कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली असती तरी याच ताकदीनं आम्ही ही निवडणूक लढवणार होतो. आमच्यामध्ये असं ठरलं होतं, चौघामध्ये असं ठरलं होतं. तरी कृपया माझी सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण आपला मतदान स्वरूपी आशीर्वाद देऊन मला निवडणुकीमध्ये मदत करावी.